नाईक प्राथमिक व ज्ञानदीप माध्यमिक आश्रमशाळा व वसंत कनिष्ठ महाविद्यालय तांबेवाडी तालुका बार्शी येथे सोलापूर जिल्हा आश्रमशाळा क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी तांबेवाडी तालुका बार्शी येथील प्रशालेच्या प्रांगणात खो खो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी बार्शी, करमाळा, धाराशिव या तीन तालुक्याच्या वतीने क्रीडा महोत्सव खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव तसेच धाराशिवचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत बनसोडे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सूरज चव्हाण, सचिव संतोष चव्हाण, प्रभारी मुख्याध्यापक खापे SP Naik, प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक साहेबराव संगपाळ, नाईक प्राथमिक आश्रमशाळेचे क्रीडाप्रमुख DT Chavan, माध्यमिक आश्रमशाळेचे क्रीडाप्रमुख RD Rathod, Dhupe sir व कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडाप्रमुख घुगे sir, Thorat sir, Waghmare sir, Dudhbhate sir, कार्यक्रमाचे सांस्कृतिक प्रमुख खारे सर, लांडगे सर, तसेच यावेळी गावातील पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. Bureau report, PK News, Tambewadi.